दैठणा तालुक्यातील शिवसाम्राज्य प्रतिष्ठान गणेश मंडळाच्या वतीने शनिवारी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे रक्तदान शिबिर मंडळाचे मार्गदर्शक भरत कचवे यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले असून या रक्तदान शिबिरामध्ये 50 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत असल्यामुळे सगळ्यांनी रक्तदान करावे असा संदेश देत आपला सहभाग नोंदवला आहे. यावेळी हुजूर साहेब रक्त संकलन केंद्र परभणी यांच्या वतीने रक्तदान संकलन करून घेण्यात आले आहे.
मग त्याच्यामुळं सुरुवात म्हणून आम्ही जरा हे प्रयत्न या ठिकाणी सुरू केला. सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आपल्या शुभ हस्ते आम्हाला या ठिकाणी आपण करून दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो मंडळाच्या वतीनं. आणि असंच आम्हाला वेळोवेळी आपले आशीर्वाद आमच्या पाठीमागे ठेवावेत. असे उपक्रम राबवण्याची सध्या आपल्याला गरज आहे, कारण गाव मोठं आहे. गावाची गरज आपण बघितली तर वर्षाला किमान आमचं असं उद्दिष्ट आहे की किमान आपल्या गावाला जी काही गरज पडेल तेवढी तरी गरज आपण आपल्या गावातून पूर्ण केली पाहिजे. जी गरज आहे दैठण्याला किंवा आपल्या परिसरातील गावाला, खेड्यापाड्याला आपल्या अंतर्गत असलेल्या जे काही रक्ताची
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.